श्री संत वामनभाऊ महाराज यांचा जन्म नऊ सात अठराशे एक्क्याण्णव मध्ये झाला. त्यांच्या आईचं नाव राहीबाई. राहीबाईंनी त्यांना जन्म दिला. जी माणसं अवतार कार्याला येतात त्यांना येण्याचं सुख किंवा जाण्याचं दुःख असं काहीही वाटत नाही. दुःखाचा भला मोठा डोंगर डोक्यावर घेऊन राहीबाईंनी त्यांच्या आईवर म्हणजेच आबाबाई यांच्यावर वामनभाऊंची जबाबदारी सोपवली आणि जगाचा निरोप घेतला. त्यांनी जगाचा निरोप घेतला तो दिवस बोरगावकरांसाठी काळाचा ठरला. म्हणतात ना, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. तेरा आठ अठराशे एक्क्याण्णव मध्ये राहीबाई गेल्या. सगळ्या गावाला दुःख झालं. जीवा पाड प्रेम करणारी आई जेव्हा या जगाचा निरोप घेऊन गेली तेव्हा माझे वामन भाऊ अवघे बेचाळीस दिवसांचे होते. ते बेचाळीस दिवसांचे असल्यापासून त्यांच्या आई आबाबाई यांनी त्यांचा सांभाळ केला. वामन भाऊ मोठे झाले, त्यांच्याकडे पाहण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. माझे वामन भाऊ म्हणजे साक्षात शंकराचा अवतार होते. वामन भाऊ म्हणजे शिस्त होती. एक दिवस त्यांचं मुंबईला कीर्तन होतं. कीर्तनाकरता गेले, कीर्तन झालं आणि तिथे एक कोळी होता. कोळ्याला त्यांचं कीर्तन आवडलं. त्यांनी वामन भाऊंना चहा पाण्याकरता घरी बोलवलं. घरी बोलवल्याच्या नंतर चहा पाणी झालं आणि ते निघाले. तितक्यात तो कोळी हातामध्ये पैशाची थाळी घेऊन त्यांच्या समोर आला आणि त्यांना म्हणाला की माझ्यासारखा देणारा तुम्हाला कुठे भेटला नसेल. तेव्हा त्यांनी शांतपणे उत्तर दिलं की नाही नाही, तुझ्यासारखा देणारा मला भेटला असेल, पण माझ्यासारखा लाथ मारून जाणारा तुला कुठे भेटला नसेल.